नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारताने ज्या पराक्रमाची कीर्तिमान स्थापित केलं आणि त्या कीर्तिमानाच्या माध्यमातून हजारो बहिणींचं सिंदूर, म्हणजे आज ज्या पद्धतीच्या परिस्थित्या भारतावर निर्मित झाल्या होत्या आणि आतंकवाद हा विषय भारतावर असलेला एक नासूर म्हणजे एक जी जुनी जखम त्या पद्धतीने सडवत होती, परंतु या जुन्या जखमेला ज्या पद्धतीचं operation Sindoor या नावाने काल म्हणजे कालच्या मध्यरात्रीच्या वेळेस म्हणजे पहाटे पहाटे 12:30 वाजता सुरू झालेले हे ऑपरेशन अर्ध्या तासात 25 मिनिटात पूर्णपणे निपटारा करून पाकिस्तानामधले जे लष्करी ठिकाणं आहेत की जे त्यांचे मेन ठिकाणं होते, जे जिथून या आतंकवाद्यांच्या फॅक्टरीज निर्माण होत होत्या, तिथून अनेक आतंकवादी निर्माण होऊन भारताला नेहमी हा मनस्ताप देण्याचा प्रयत्न पाकिस्तानचा नेहमी राहायचा. त्यालाच काल भारताने सिंदूर या ऑपरेशनच्या अंतर्गत बेचिराख केलं. वास्तविक परिस्थितीत हे विषय मांडत असताना सामाजिक परिस्थितीचाही भान ठेवणारं गरजेचं होतं आणि काल ते भारताने जपलं. जो मानवतावाद आणि जी मानवताची भूमिका भारताची नेहमी राहिलेली आहे, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा, ही भूमिका मांडणारा विषय म्हणून काल त्या पाकिस्तानच्या 9 आतंकवादी ठिकाणी जे हल्ले करण्यात आले त्याच्यात सर्वसामान्य नागरिक किंवा तिथली शासकीय यंत्रणा किंवा तिथले सैन्य हे कसल्याच पद्धतीने बाधित होणार नाही याचीही आम्ही तसदी चांगल्या पद्धतीने घेतली. वास्तविक परिस्थितीत हे सगळं चित्रण जेव्हा मेनस्ट्रीम मीडियामध्ये रंगत होतं तेव्हा या सगळ्या गोष्टीचा आठवण म्हणून आमच्याच काळात आमच्याच भूमीतली म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीतील शिवरायांनी वापरलेली गनिमी कावा ही पद्धत मला आठवली. शिवरायांचाही महत्व विषय असा होता की निरपराधांना कधी त्रास होऊ नये पण अपराधांना कधी सुटका मिळू नये या पद्धतीची भूमिका शिवरायांनी नेहमी या स्वराज्यासाठी घेतली आणि स्वराज्य हे निर्मितच सदरक्षणाय आणि खलनिद्रणाय जे आज पोलिसांचं वाक्य आहे त्याच्यावर आधारित होतं. ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या गुरुला सुद्धा शिवाजी महाराजांनी सोडलं नाही आणि त्या शिक्षेमध्ये शिवाजी दादोजी कोंडदेवांनी जे आंबा चोरी करण्याचा प्रयत्न, आंबा चोरीचा प्रयत्न जो विषय त्यांच्या समोर आला त्यासाठी कायमस्वरूपी एक भाई नसलेलं अंगरखा त्यांना आयुष्यभर घालण्यासाठी त्यांना मजबूर करण्यात आलं. अशा परिस्थितीत निर्माण झालेली ही व्यवस्था म्हणजेच कालचा सिंदूर ऑपरेशन पुन्हा ते आपल्या वलयांकित आणि पटलावर झळकलं. खऱ्या अर्थानं भारताला आतंकवाद आजपासून नाही तर मध्ययुगीन काळापासून आम्हाला सतावणारा विषय. बाबर, घोरी, अब्दाली यासारखे आतंकवादी आधी भारतात यायचे, लुटायचे आणि जायचे. सीमा विस्तार हा त्यांचा विषय नव्हता. पण पाकिस्तान ज्या पद्धतीने काश्मीरवर डोळा ठेवून तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना आपल्या धर्माची भुरळ घालून ज्या पद्धतीने पेटून काश्मीर हे विषय आपल्या अंतर्गत यावं, कारण की कायमस्वरूपी त्यांचा जो प्रश्न आहे की जी भारताची एक चांगली, भारताला चांगली मिळालेली एक नाडी आहे की जी नाडी दाबली की पाकिस्तानचं मरण सुरू होतं, म्हणजे ती सिंधू समझोता म्हणजे सिंधू नदीचं पाणी आमच्याकडूनच जातं, त्यामुळं त्या पाकिस्तानला नेहमी याची हळहळ असायची. आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तानसाठी आणि चीनसाठी काश्मीर म्हणजे सगळ्यात मोठं वरदान असलेलं ठिकाण असल्यामुळं नेहमी या काश्मीरला कशा पद्धतीने बळकावता येईल, धार्मिक युक्तिवादातून बळकावता येईल, आतंकवादाच्या पद्धतीने बळकावता येईल, या पद्धतीच्या कवायती नेहमी पाकिस्तान करत राहील आहे. परंतु काल ज्या पद्धतीची चोख उत्तरं मोदीजींनी या पाकिस्तानला दिली आणि या पाकिस्तानच्या माध्यमातून ज्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हाफिज सईद असेल, मौलाना मसूद असेल, मौलाना अझहर असेल, यासारख्या आतंकवाद्यांना आता छाती बडवल्याशिवाय, ऊर बडवल्याशिवाय आता गत्यंतर राहिलेलं नाही. कारण की ज्या पद्धतीने यांनी आजपर्यंत सोडाचं भावना घेऊन ज्या पद्धतीने भारताला तो त्रास दिला, भारताच्या अनेक आया बहिणींचं सिंदूर म्हणजे त्यांचं जे आयो म्हणजे सौभाग्य आहे ते नेहमी उजाडत राहिले. परंतु आज ज्या पद्धतीचं उत्तर, चोख उत्तर, आणि यामुळे खूप मोठा धडा पाकिस्तानला चांगल्या पद्धतीने भेटला. ज्या पद्धतीचं भारताने कारवाई केल्यामुळं की जो भारताचा मूळ टार्गेट होता की मोदीजींनी सांगितलं होतं की वेळ माहीत नाही, ठिकाण माहीत नाही, परिस्थिती माहीत नाही, पण आम्ही असं तुम्हाला धडा शिकू की त्या धड्यातून तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या जखमा ह्या ओल्या राहतील. या जखमा ओल्या राहण्याच्या मागं जी एक संकल्पना होती ती संकल्पना म्हणजेच या आतंकवादी अड्ड्यांची बेचिराख करणं. आणि हे आतंकवादी अड्डे जेव्हा बेचिराख झाले तेव्हा मानवतावाद हा ज्या पद्धतीने प्रकर्षाने समोर आला आणि पाकिस्तानच्याही नागरिकांना कळालं की भारताला आमच्याशी वैर नाहीये, आमच्याशी कसल्याही पद्धतीचं द्वेष नाहीये. त्यांनी जी भूमिका मांडली ती स्वतःच्या रक्षणासाठी आणि स्वतःच्या हितासाठी मांडलेली भूमिका आहे. आणि ही भूमिकेला आज पाकिस्तानातून जे समर्थन मिळतंय किंवा पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीचं परिस्थिती निर्माण झाली, तर दुसरीकडे जे यादवी निर्माण होण्याची शक्यता आता पाकिस्तानमध्ये वर्तवली जाते, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती कट्टर कट्टर इस्लामवादी भूमिकेची. कारण की कट्टर इस्लामीवादांचा जो मूळ संकल्प होता की काश्मीर हा विषय आपल्या अखत्यारीत यावा आणि काश्मीरपासून आपला विस्तारवाद व्हावा, परंतु आता या गोष्टीमध्ये शाहबाज सरकारला अशा गळ्याची फास बनली, न ते वकता येतं न गिळता येतं. कारण की वकलं तर सगळ्या जगासमोर तुम्ही आतंकवाद्यांच्या समर्थनात होतात याची ग्वाही मिळेल आणि गिळलं तर आतली जी यादवी पेटणार आहे, आतला जो भस्मासूर गिळणार आहे, त्याच्यापासून त्यांना काही मुक्तता नाही. अशा तिरधाट तिटपीटमध्ये आज ज्या पद्धतीची पाकिस्तानची अवस्था निर्माण झालेली आणि ही अवस्था फक्त एकच गोष्ट कारणीभूत ठरते की जी शिवरायांनी वापरलेली नीती, म्हणजे ती गनिमी कावा. आणि गनिमी काव्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने शिवरायांनी आपल्या स्वराज्याला अबाधित ठेवलं आणि स्वराज्याची मूळ संकल्पना साकारण्यात त्यांना खूप मोठं यश आलं, त्या पद्धतीनं भारत सरकारनं आणि लष्करानेही त्या पद्धतीची भूमिका आत्मसात करून, कारण की ज्या संकल्पनेतून ही सगळे विषय मांडले जात होते, मागच्या तुम्ही काही दिवसाचा जर आढावा घेतला की 16-17 दिवसाचा हा कार्यकाल होता, ज्या पद्धतीने भारतीय कूटनीतीनं, ज्या पद्धतीनं जागतिक पातळीवर जे जे विषय मांडत आले आणि ज्या विषयांना आम्हाला समोर आणण्यात आलं, तर कदाचित कोणालाही मनी न ध्यानी होतं की कालचा दिवस हा पाकिस्तानसाठी बेचिराग होण्याचा आणि भारतासाठी आनंद उत्सव साजरा करण्याचा दिवस येईल. कारण की या संदर्भातून ज्या पद्धतीनं <coughs> जागतिक आर्थिक सहाय्यता फंडच्या माध्यमातून पाकिस्तान हा 9 तारखेची वाट बघत होता, त्याच्या जी ते 7 मिलियन डॉलरची जी लोलुपता होती ती कशा पद्धतीने रोखता येईल याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष केंद्रित शासनाने करून, मोदीजींनी करून या ठिकाणी अचानक पद्धतीने केलेली ही सर्जिकल स्ट्राईक किंवा ज्या पद्धतीने या तिन्ही सेनेने मिळून केलेली ही संयुक्त कारवाई खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्याला आणि मानवतावादाला खूप मोठा एक दिलेला आम्ही आज धडा आहे. कारण की ज्या पद्धतीने अमेरिकेने किंवा बाकी इस्रायलनं किंवा युक्रेननं ज्या पद्धतीच्या भूमिका घेतल्या, त्या भूमिका विस्तार भूमिका हे डायरेक्ट म्हणजे सरळ सरळ त्यांनी युद्ध पुकारलं. पण आम्ही आमचं हेतूही साध्य केला, परिस्थितीही साध्य केली आणि मानवतावादही सापेक्षपणे मांडण्याचा प्रयत्न केला. हाच विषय कायमस्वरूपी भारताची प्रचिती याच पद्धतीने राहो आणि खऱ्या अर्थानं या तिन्ही लष्करांनी, तिन्ही दलांनी या भूमिकेत आपली महत्वाची भूमिका पार पाडली, त्यांचं मनापासून कौतुक. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची कूटनीती आणि ज्या पद्धतीनं या भूमिकेत आपण राहू या पद्धतीचा सिंदूर हा विषय समोर आणून ज्या पद्धतीने या भारत सरकारनं एक नवीन उदात्तीकरण दाखवलं, त्यांचाही खूप मनापासून आभार. अशाच पद्धतीचे या भस्मासुराला बेचिराग करण्यासाठी भारताला अशीच सद्बुद्धी देवो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.